पत्रकारमध्ये काय ताकद असते हे मी कोरोना काळामध्ये बघितलेलं आहे. जेव्हा कोरोना सुरू झाला आणि आपल्या तालुक्यामधले जे मजूर लोक असतील किंवा आपले नोकरी करणारे कुठे बाहेर, कुठे पुण्याला असतील, कुठे गुजरातमध्ये होते, कुठे कुठे होते, तेव्हा आणण्यासाठी आम्ही विचार केला की बा त्यांचा संपर्क कसं करायचं. तेव्हा मी महेंद्र माळींना संपर्क केला की बा आपल्याला आपल्या लोकांना तालुक्यामध्ये आणायचं आहे, तर तुमचं यूट्यूब चालतं, तर याच्यामध्ये नाव टाका, माझा नंबर टाका आणि माझं PAचं टाका, असं सांगितलं. आणि जो सुरुवात झाली आणि जो आम्हाला फोन करायला सुरुवात झाली, तर मला माझी डायरी असं खोलून ठेवावं लागत होती. पेनसुद्धा मी खोलून ठेवत होतो. जेवता जेवता बी मी डायरी खोलून ठेवायचो, पेन बी खोलून ठेवायचं आणि जेवता जेवता बी फोन यायचे आणि ते घ्यायचो आणि नाव लिहित बसायचं. याचा अर्थ असा की पत्रकारीमध्ये काय ताकद आहे ही आज मी आपल्याला सांगतो पत्रकार दिवसानिमित्त. त्यामुळे फार मोठी ताकद आहे.